नमस्कार, मी रुचिका, रुचिकाज रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण या ठिकाणी अगदी झटपट फक्त आणि फक्त वीस मिनिटांमध्ये खमण ढोकळा कसा बनवायचा ते या ठिकाणी बघणार आहोत. तर या अगोदरसुद्धा मी माझ्या या चॅनलवरती ही ढोकळ्याची रेसिपी शेअर केलेली आहे, ती सुद्धा तुम्ही एकदा जाऊन नक्की चेक करा. तर त्याची लिंक मी या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर आज आपण या ठिकाणी अगदी जाळीदार असा ढोकळा कसा बनवायचा ते सुद्धा खातानी अजिबात घशात दाटणार नाही ते या ठिकाणी बघणार आहोत. तर रेसिपी अगदी सोपी आहे, व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघत राहा. अजूनपर्यंत माझ्या या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज माझ्या या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या पुढील व्हिडिओच्या नोटिफिकेशन्स या तुम्हाला लगेच मिळत राहतील. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. तर ढोकळा बनवण्यासाठी आपण या ठिकाणी दोन वाट्या बेसन पीठ घेतलेलं आहे. बेसन पीठ घेत असताना हे बेसन पीठ वाटीमध्ये थोडंसं दाबून भरायचं आहे, म्हणजे आपली जी मापे आहेत ती अजिबात चुकणार नाही. तर या ठिकाणी आपण एक मिक्सर जार घेतलेला आहे. तर मिक्सर जारमध्ये आपण जी दोन वाट्या बेसन पीठ घेतलेलं होतं ते आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे. तर घरातील कुठल्याही वाटीच्या मापाने आजच्या या रेसिपीसाठीची सर्व मापे आपल्याला घ्यायची आहेत. तर बेसन पीठ ॲड करून झाल्यानंतर आता आपल्याला यामध्ये तीन चमचे साखर ॲड करून घ्यायची आहे. खमण ढोकळा हा चवीला थोडासा गोड असतो, या ठिकाणी तुम्ही साखरेचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त सुद्धा करू शकता. तर या ठिकाणी आपण तीन चमचे साखर घेतलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला यामध्ये चवीनुसार पाव चमचा मीठ ॲड करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही मिठाचं प्रमाण सुद्धा तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मीठ ॲड करून झालं की त्यानंतर आपल्याला यामध्ये लगेचच दोन चिमूटभर हळद ॲड करायची आहे. तर ढोकळ्यामध्ये हळदीचं प्रमाण हे अगदी कमी असतं, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी अगदी दोन चिमूटभरच हळद यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. जास्त हळद जर आपण यामध्ये ॲड केली तर ढोकळ्यावरती लाल जे स्पॉट पडतात ते येऊ शकतात. त्यानंतर आपण यामध्ये पाव चमचा हिंग ॲड करून घेतलेला आहे. या ठिकाणी आपण बेसन पिठाचा ढोकळा बनवत आहोत आणि बेसन पीठ हे पचायला थोडंसं जड असतं, त्यामुळे आपण यामध्ये हिंगाचा वापर करायचा आहे. हिंग ॲड करून झालं की त्यानंतर आता आपल्याला यामध्ये तीन हिरव्या मिरच्या ॲड करून घ्यायच्या आहेत. त्याचबरोबर अर्धा इंच आल्याचा तुकडा आपण यामध्ये ॲड करून घेणार आहोत. हिरव्या मिरच्या व आल्याचा तुकडा ॲड करणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण यामुळे आपल्या या ढोकळ्याला खूपच छान अशी टेस्ट येते. हिरवी मिरची व अद्रक ॲड करून झालं की त्यानंतर आता आपल्याला यामध्ये आपण ज्या वाटीच्या मापाने बेसन पीठ मोजून घेतलेलं होतं त्याच वाटीच्या मापाने आपल्याला यामध्ये एक वाटी व त्यावरती दोन टेबलस्पून एवढं पाणी आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायचं आहे.
तर ढोकळ्यामध्ये पाणी ॲड करत असताना पाण्याचं प्रमाण अजिबात चुकवायचं नाही, नाहीतर ढोकळ्याचं बॅटर हे पातळ होतं, त्याचबरोबर ढोकळा मग व्यवस्थित फुगत नाही. तर आता आपण याला मिक्सरला व्यवस्थित असं बारीक करून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपलं हे ढोकळ्याचं जे बॅटर आहे ते व्यवस्थित तयार आहे. आपण त्याला एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये एका लिंबाचा रस यामध्ये ॲड करून घ्यायचा आहे. लिंबाचा रस ॲड करणं हे सुद्धा या ठिकाणी पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण या लिंबाच्या रसामुळे आपल्या या ढोकळ्याला छान अशी आंबट गोड टेस्ट येते. त्यानंतर आपण यामध्ये दोन चमचे तेल ॲड करून घेतलेलं आहे. ढोकळ्याच्या बॅटरमध्ये तेल ॲड करून घेतल्यामुळे आपला हा जो ढोकळा आहे तो खातानी अजिबात घशामध्ये दाटल्यासारखा होत नाही. आता आपल्याला या ठिकाणी आपण जो लिंबाचा रस आणि तेल ॲड करून घेतलेला आहे ते आपल्याला चमच्याने या बॅटरमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर ढोकळ्याच्या बॅटरची आपल्याला या ठिकाणी अशी फ्लोईंग कन्सिस्टन्सी हवी आहे. या ठिकाणी आपण पाण्याचं प्रमाण अगदी व्यवस्थित घेतलं तर या ठिकाणी आपला जो ढोकळा आहे तो अजिबात चुकणार नाही. तर या ठिकाणी आज आपण ढोकळा बनवण्यासाठी एक कुकरचा डब्बा घेणार आहोत. या ठिकाणी जर तुमच्याकडे कुकरचा डब्बा नसेल तर तुम्ही एखादं ताट किंवा एखादं भांडं, पातेलं या ठिकाणी घेऊ शकता. आता आपल्याला या कुकरच्या डब्याला सगळीकडून एकसारखं असं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपला जो ढोकळा आहे तो अजिबात या डब्याला चिटकणार नाही. तर या ठिकाणी आपण तेल लावून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण जे ढोकळ्याचं बॅटर बनवून घेतलेलं होतं त्यामध्ये आपल्याला एक पूर्ण इनोचा पाऊच घालायचा आहे. या ठिकाणी इनो घातला की लगेचच आपल्याला याला चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. इनो घातल्यानंतर आपल्याला या ठिकाणी फक्त मिनिटभरच याला एकाच डायरेक्शननी व्यवस्थित असं फेटून घ्यायचं आहे. त्यामुळे आपण या ठिकाणी आधीच कुकरच्या डब्याला तेल लावून घेतलेलं होतं, कारण इनो घातल्यानंतर लगेच आपल्याला याला बेक करायचं असतं. जर या ठिकाणी आपण इनो घातल्यानंतर दोन ते तीन मिनिटे हे बॅटर असंच ठेवलं तर आपला हा जो ढोकळा आहे तो अजिबात व्यवस्थित फुगणार नाही. तर या ठिकाणी आपण इनो घालून हे बॅटर व्यवस्थित असं फेटून घेतलेलं आहे. त्यानंतर ज्या कुकरच्या डब्याला आपण तेल लावून घेतलेलं होतं त्या डब्यामध्ये आपल्याला हे बॅटर ॲड करून घ्यायचं आहे. तर इनो घातल्यामुळे तुम्ही या ठिकाणी बघू शकता आपलं हे बॅटर अगदी छान असं हलकं फुलकं बनलेलं आहे. तर आता आपण या ठिकाणी हे बॅटर या कुकरच्या डब्यामध्ये ॲड करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला या डब्याला दोन ते तीन वेळेस असं टॅप करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी अगोदरच एका कुकरमध्ये दोन ग्लास पाणी ॲड करून त्यामध्ये एक जाळी ठेवून घेतलेली होती. या ठिकाणी आपल्याला अशा उकळत्या पाण्यामध्येच आपल्याला हा कुकरचा डब्बा ठेवून घ्यायचा आहे. त्यामुळे आपला जो ढोकळा आहे तो अगदी व्यवस्थित फुलला जातो. थंड पाण्यामध्ये अजिबात हा ढोकळा आपण जर वाफवून घेतला तर तो अजिबात छान असा फुगणार नाही. त्यानंतर कुकरची शिट्टी काढून आपल्याला या ठिकाणी हा ढोकळा मीडियम फ्लेमवरती वीस मिनिटे व्यवस्थित असा शिजवून घ्यायचा आहे. फक्त वीस मिनिटभर आपल्याला या ठिकाणी कुकरचं झाकण अजिबात खोलायचं नाही.
तर वीस मिनिटे झालेली होती. त्यानंतर आपण हा कुकर थंड करून घेतलेला होता. आता आपण या ठिकाणी कुकरचं झाकण खोलून बघितलं आहे तर तुम्ही बघू शकता ढोकळा अगदी छान असा फुललेला आहे. आता आपण याला सुरी घालून चेक करून घेऊया. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता सुरीला अजिबात असं बॅटर चिटकलेलं नाही, म्हणजे आपला या ठिकाणी ढोकळा व्यवस्थित शिजलेला आहे. त्यानंतर आता आपण या ठिकाणी कुकरचा डब्बा कुकरमधून काढून घेतलेला आहे. आता आपल्याला याला दहा मिनिटे व्यवस्थित असा थंड करून घ्यायचा आहे. ढोकळा व्यवस्थित थंड होत आहे तोपर्यंत आपण त्याचा तडका बनवून घेऊया. तर या ठिकाणी तडका पॅनमध्ये किंवा छोट्याशा एखाद्या कढाईमध्ये आपण या ठिकाणी दोन चमचे तेल ॲड करून घ्यायचं आहे. तेल व्यवस्थित गरम झालं की त्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा चमचा मोहरी ॲड करून घ्यायची आहे. मोहरी व्यवस्थित फुलली की त्यानंतर आपल्याला यामध्ये पाव चमचा हिंग ॲड करायचा आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये पाच ते सहा कढीपत्त्याची पाने ॲड करून घ्यायची आहे. कढीपत्ता ॲड करून झाल्यानंतर आपण यामध्ये चार ते पाच हिरव्या मिरच्या मधोमध कट करून याला यामध्ये ॲड करून घेतलेला आहे. त्यानंतर लगेचच आपल्याला यामध्ये दोन चमचे साखर ॲड करून घ्यायची आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर आपल्याला यामध्ये लगेचच एक ग्लास पाणी ॲड करून घ्यायचं आहे. या ठिकाणी हा तडका अगदी व्यवस्थित बसला की आपला हा ढोकळा अजूनच खायला छान लागतो. तर एक ग्लास पाणी यामध्ये ॲड करून झालं की त्यानंतर आपण यामध्ये लगेचच चवीनुसार थोडंसं मीठ ॲड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी या तडक्याला चार ते पाच मिनिटे मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित असं उकळून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपण यामध्ये एक ग्लास पाणी ॲड केलेलं होतं, तर आपल्याला याला चार ते पाच मिनिटे व्यवस्थित उकळून हे पाणी पाऊण ग्लास एवढं झालं पाहिजे, इथपर्यंत आपल्याला याला व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. तर आता आपण याला या ठिकाणी व्यवस्थित एकदा मिक्स करून घेतलेला आहे. आता आपल्याला या तडक्याला चार ते पाच मिनिटे मीडियम फ्लेमवरती व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी चार ते पाच मिनिटे झालेली आहेत व आपला हा जो तडका आहे तो व्यवस्थित उकळला गेलेला आहे. आता आपण या ठिकाणी गॅस बंद करून घेऊया व या तडक्याला आपल्याला या ठिकाणी पाच ते सहा मिनिटे व्यवस्थित असं हलकसं कोमट करून घ्यायचं आहे. तडका बनून होईपर्यंत आपला या ठिकाणी ढोकळा सुद्धा व्यवस्थित थंड झालेला आहे. आता आपण याला कुकरच्या डब्यामधून बाहेर काढून घेऊया. तर त्यासाठी सुरुवातीला आपण या ठिकाणी सुरीच्या मदतीने आपल्याला या ढोकळ्याच्या कडा व्यवस्थित अशा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आता आपल्याला या ठिकाणी या कुकरच्या डब्यावरती एखादी प्लेट किंवा एखादं ताट अशा प्रकारे पालथं ठेवून घ्यायचं आहे व हा जो कुकरचा डब्बा आहे तो आपल्याला या प्लेटमध्ये व्यवस्थित असा पालथा करून घ्यायचा आहे. म्हणजे या ठिकाणी ढोकळा आपल्याला व्यवस्थित असा या डब्यातून बाहेर काढता येतो. अशा प्रकारे याला वरून थोडंसं टॅप करून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी सहजरित्या हा ढोकळा या ठिकाणी या डब्यामधून बाहेर निघतो. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी हा ढोकळा या कुकरच्या डब्यामधून काढून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता अगदी छान असा जाळीदार या ठिकाणी आपला हा ढोकळा बनून तयार आहे.
तर अगदी झटपट फक्त वीस मिनिटांमध्ये आपला हा ढोकळा या ठिकाणी बनवून तयार झालेला आहे. आता आपण या ठिकाणी या ढोकळ्याला कट करून घेऊया. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही या ठिकाणी हा ढोकळा कट करून घेऊ शकता. तुम्ही या ठिकाणी बघू शकता अगदी मार्केटमध्ये भेटतो तसाच अगदी छान असा जाळीदार स्पॉन्जी ढोकळा या ठिकाणी बनवून तयार आहे. तर अगदी फक्त वीस मिनिटांमध्ये आपण हा ढोकळा या ठिकाणी आज बनवलेला आहे. तर या ठिकाणी आता आपण याला व्यवस्थित असं कट करून घेतलेलं आहे. तर या ढोकळ्याचा मी तुम्हाला या ठिकाणी एक पीस दाखवते. तर तुम्ही बघू शकता अगदी छान असा जाळीदार या ठिकाणी हा ढोकळा बनवून तयार आहे आणि हा ढोकळा अजिबात खाताने घशामध्ये अजिबात दाटल्यासारखा होत नाही. तर आता या ठिकाणी ढोकळा कट करून झालेला आहे व आपलं जे तडका बनवून घेतलेला होता तो सुद्धा व्यवस्थित कोमट झालेला आहे. आता आपण हा सर्व तडका या ढोकळ्यावरून व्यवस्थित असा टाकून घेऊया. तडका आपल्याला या ठिकाणी कोमट झाल्यानंतरच या ढोकळ्यावरती टाकून घ्यायचा आहे. गरम तडका यामध्ये आपल्याला टाकायचा नाही. तर अशा प्रकारे आपण या ढोकळ्यावरून सर्व तडका टाकून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता ढोकळ्याला अगदी छान असा मार्केटसारखा व्यवस्थित रंग आलेला आहे. त्याचबरोबर आपण यामध्ये हळदीचा वापर केलेला होता तरीसुद्धा आपल्या या ढोकळ्यावरती अजिबात लाल कलरचे जे स्पॉट असतात ते अजिबात आलेले नाहीत. तर अगदी छान असा जाळीदार स्पॉन्जी ढोकळा आपला या ठिकाणी फक्त वीस मिनिटांमध्ये कुकरमध्ये बनवून तयार आहे. या ठिकाणी आपण यामध्ये कुठल्याही प्रकारचा सोडा, दही, साइट्रिक एसिड या ठिकाणी वापरलेलं नाही. तर अगदी झटपट फक्त वीस मिनिटांमध्ये हा ढोकळा अगदी जाळीदार या ठिकाणी बनवून तयार आहे. चला तर मग तुम्ही सुद्धा माझ्या या रेसिपीने एकदा हा ढोकळा नक्की ट्राय करून बघा व तुमचा ढोकळा कसा होतो तो मला कमेंट करून नक्की कळवा. अशाच नवनवीन व पारंपरिक रेसिपीसोबत पुन्हा लवकर भेटू. तोपर्यंत बाय, टेक केअर.